सो कॉंग्रॅच्युलेशन पोरी, तुझ्या मैत्रिणीचा केक खातोय आपण, मैत्रिणीच्या बर्थडेचा केक खातोय, सॉरी, नाही तर सांगशील.
ये ना गं. लढतो बरं तू कापायला लढतो. आला एक नंबर.
सॅमसंगमध्ये कॅम एफ, सॅमसंगमध्ये ए एफ आर येतात ना. आहेत का? आहेत आहेत, मस्त आहेत. हल्लोच का नसून पाहतो.
नाही बहिणी तशी तर बहिणीच तर मागे नाही ते अशी कशी बहिणी.
हा, तोच मग बहिणी तू.
आतूस कशी माझी बहिणी?
आता ते कोण आहे?
कोणाची? माझी आतूस ती बहिणी.
हा, रागावला पडता नाही जावा. तुम्हाला रागाव तो हातो काय ते केक कापायचो.
अरे आई, हं? जा जा ना मी.
माझा
अरे चल ठीक आहे. हो ना. पोरी बहिणीला का मला पार्टी पाहिजे तुझ्याकडे.
बाबा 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 दे.
कधी
दोघाही पण कापायचं हाताला हात धरून. इथं काय जवळ पकडा हात.
ठीक आहे. हा हात हात पकड रे.
कापायचं ते. हा ते हा दोघाही पण हा.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Sonu, sorry, happy birthday to you. अरे वा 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 वा. ए केक वर नको रा.
ए,
हा ते खाती लोकांनी हा
हा हा ए जावाय. हा सोनू, ते जावायला पण चार ना, तुम्ही पण ते
चारव रे.
हा
दोघं पण एकमेकाला चार असा. हा
हाच अरे बापरे.
हे
हाय शबास, मस्त मस्त.
मस्त. खाला कोणी?
कानात गेला सर, कानात गेला.
चला आता.
झाला तो झाला.
हा झाला, चला आता.
सोनू, टायल देतो.
हा, जावाय जावा.
बस.
जावाय किती असं
चल. हा ना.
त्या येडे
त्याला काय होतं?
जावं.
त्याच्या कानात भरलाय.
कापायला पोरांना ए कापाय घ्या.
चलो ठीक आहे,
होत्या घ्या
ए जा मनू, जा मनू, विपुल
घ्या रे बाबा.
होत्या घ्या.
जा.
ए ते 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 काढून ठेवा ते
ए थंड काढ त्यातलं, थंड काढ पटापट.
तिकडे नाही ते ते आहे ते तिकडे नाही बोलत. ते तिकडे नाही तिकडे.
इथे इथे जा, इथे इथे जा, इथे इथे जा ना, ते वेपर ना ते हो ते ते मेणबत्तीचं इकडे टाक
सगळ्यांना पुरलं पुरलं असाच कापा.
ना, ते प्लेट आहे, प्लेट.
आपला बर्थडे सांग.
<laughs>
ए जा भरायला.
जा ते ते थंड ना ते टाक त्याला, थंड ना ते तेच काढून अं, थंड ना ते भरून दे पटापट.
ओय शकू.
थंड का आई बाय.
हम्म? गणेश. हा. <laughs> Happy birthday. चाललास का तू? अरे चाललास एवढं लवकर?
तू जागाच होता काय निजेल होतास? हं?
नाही, चल ठीक आहे.
नाही.
सो.
बर्थडे बॉयचा केक पण घेतलेला आहे सध्या पूर्वी.
हा हा हा.
ठीक आहे. सो कॉंग्रॅच्युलेशन पोरी,
हो.
तुझ्या मैत्रिणीचा केक खातोय आपण, मैत्रिणीच्या बर्थडेचा केक खातोय, सॉरी, नाही तर सांगशील की तुझा केक खातो.
वहिनी.
वहिनीचा ना, हा मग वहिनीचा, सॉरी, तुझा तू चुलू नाव काय यांचं?
चिले. श्रवण.
श्रवण भाई. तुझा केक कुठे आहे? ताईचा बर्थडेचा केक खातोस की नाही तू?
जागील.
खातोस ना आता मग ये लवकर. <laughs> So welcome back. So YouTube चॅनलमध्ये आजच्या सो स्वागत आहे पुन्हा एकदा न्यू व्हिडिओमध्ये. आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण बर्थडे सेलिब्रेशन करतोय.
काय रे, कोणता घेतोस?
सो फायनली नो आपल्याला काला आवडतो, सो थम्सअप आपण काला घेतोय.
काला? काला घेऊ तो पण
मिरिंडा आहे, थम्सअप आहे.
<laughs> नाही आपण सॉरी पाहुणे तर पडला नाही पाहिजे, नाही का ना?
तो बोलला बोला तर त्या टेन्शन
हम्म? आ. कसं कसं दिलं पण तरी पण आज सकाळी मी येऊन गेलो त्याला, तसं काय नाही, सकाळी येऊन गेला मी, पण ही कुठं बसली ती काय माहिती.
गेलते मी माझ्या जीवधनीला.
जीवदानी गेली. Very nice. So ही बाया आपल्याला टाकून पडली ती खरी म्हणजे हिला खरा म्हणजे ना
ओय ओय, मला मला माहित नाही होतं, मला बरा नाही वाटते तरी पण गेली.
त्याच्यासाठी गेली असा. ठीक आहे, काही हरकत नाही, करूया. आता आलीच ना, बघ तेच.
निजेला तर चालू ना. ते काय हात ना दिसेल नाही तुला.
ओके ठीक आहे. तर या बर्थडे बर्थडेमध्ये एक माझा मेहुणा जो क अरुण आहे, त्याचा दोघांचा मिस्टर आणि मिसेस दोघांचा पण बर्थडे सेलिब्रेशन झालेलं आहे. सो आजच्या ह्या बर्थडेमध्ये आपण ह्या सर्व काही केक खाण्याचा प्रयत्न करू आणि या मेवणी साहेबांच्या जरा बकवास ज्या आहेत गोष्टी त्या ऐकायचा प्रयत्न करू.
ना तुम्ही बकवास माझ्यावर माझ्यावर
<laughs> हा, I know I know मी बकवास करत असेल कदाचित. अरे नाही, एवढा नाही हा भावानो.
तू महिला माझ्याशी जास्ती तू आहे.
<laughs> सो ठीक आहे, पण सर्वांचा आज जेवढे जण आलेले आहेत त्यांना सर्वांना तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो. हां, जेवढी इथे मी आज अरुणबाईच्या सासरवाडीमध्ये आहे, सो त्याचा आज मी सर्व इथे जेवढी माणसं आलेली आहेत मी त्यांना सर्वांना दाखवायचा मी प्रयत्न करेन.
चिले पा चिले पा
सो I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडेल, कारण का हा फर्स्ट टाईम हा मी म्हणजे आम्ही सर्वजण इथे सगळेजण जमा होऊन हा बर्थडे सेलिब्रेशन करतोय. सो बर्थडे गर्ल <laughs> सो ठीक आहे, आणि हे सर्व खाऊन पिऊन घेऊ. सध्या तर सर्दी पण झालेली आहे रे यार, तरी पण थम्सअप पिणं सोडणारच नाही.
तर मग थंडा पिता अय मला सर्दीचीच करतात ना, डोक्यात करतात ना, ताप आला आता.
सेम सेम पिझ्झा मला पण खोपडी दुखायचं
डोकं ताप आलता ना, सर्दी झाली ना.
या माझे बाय नाकाची निघतंय भावानं, तरी पण शेवटी आमंत्रण दिलेलं आहे ना, पर्यायच नाही, पर्यायच नाहीये.
काय आम्ही गेलो तिथं जेवायला गेलो हॉटलात गेलो थंडा पियाला मावशी ना सावऱ्यालाच घालवला होता.
हम्म सो
त्यांना दोघांना जेवाय घालवलं होतं ना हॉटेलला म्हणजे सगळी.
पण माहिती का, आमचं जुनं तुम्ही ब्लॉग बघितला असेल का नाही बघितलं असेल काय माहिती नाही, बट आहे आता सध्या आता सुट्टी पडलेली आहे तिच्यासोबत आता आहेत ना.
अजून काही ना कसं
ठीक आहे, तुला सुट्टी पड, हां लग्नाला एक बनवूया.
लग्नाला व्हिडिओ बनवे.
आता मित्रांनो माहिती आहे का, दोन दिवसानंतर एक लग्न येत आहे कुडी गावातच, सॉरी माझी सासूरवाडी <laughs> मेहुण्यांचं लग्न आहे, तिथे जाव म्हणजे
पण एखादा सावऱ्यात एखादा आला म्हणून
तर तिथे लग्न आहे, तर त्या लग्नामधला आपण व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येण्याचा प्रयत्न करू. I hope माहिती माहिती का आपले हा सर्व आदिवासी कसं कलाकार आहेत, म्हणजे फुल धमाल.
काय भरोसा नाही सावऱ्यात.
नाही ऐसा नाही करणे का, ऐसा नाही करणे का.
आता तो माझा मामा मामा नवरा
हा आता काय नाही, नवरा मामाच लागत असा, मग लुटा जायला लागेल तुला.
तर पण काय जुना तर मैत्रिणीचा मैत्रिणीची बहिणीच आहे नाहीये, सरीची बहिणीच ना.
कुठं? अच्छा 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 असा पण आहे काय?
दोन्ही बाजून पण मी पाड्यातच राहील.
हं, दोन्ही बाजू. तर मग आपले पाड्यातच राहू ना, दुसरं काय करा तिकडे जायचं.
मामाना ते मोठा टेम्पो घेऊन जाते सगळी.
हा
मामाना ते टेम्पो घेऊन जाते, पण मी नाही जायचं
टेम्पो घेऊन, ठीक आहे, मग आपल्या इथे डान्स करू.
आपल्या इथं करू. तू येस नाही नाचा ह्या माझी.
नाही पण कदाचित आलो तर <laughs> आलो तर ठीक आहे, काय हरकत नाही, पण खायचा तर प्रयत्न करू थोडाफार.
हम्म तू नाही येशील असा का?
हिच्या बकवास ऐकण्यापेक्षा थोडाफार काहीतरी खाऊन प्यायचा प्रयत्न करू.
हं, मी बकवास
हा तर मग बकवास म्हणजे एक नंबर. तरी पण काय रे, मला करमणूक आहे.
कारण
हेच आहे झिंगाट आमच्यासोबत जे माझ्यासोबत बकवास करणार आहे. आणि मोठी जी आहे ना मोठी, ती जास्त करून कोणाच्या सोबत बस बसाय नाही काय नाही. कधी आवाज दिला तर काय माहीत देते का नाही काय माहीत काहीच.
त्या मामाची तिकडे नाचत पण सगळा बोल बरोबर टिकून आला सांगितलं
अच्छा ठीक आहे, यावर्षी सध्या ठीक आहे.
खत्ताड बोला.
तर भावना एक सांगतोय, तुम्ही आपल्या व्हिडिओना खरंच खूप प्रेम दिला, म्हणजे आपले व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेअर करताय, त्याबद्दल मनापासून आभार. एकच रिक्वेस्ट आहे भावानो, लवकरात लवकर यार आपला वॉच टाईम कंप्लीट करा रे. एक तर चॅनल सबस्क्राईब पण म्हणजे सॉरी मॉनिटाईज झालेलं नाही अजून. सो एवढीच विनंती आहे सर्वांना की चॅनल लवकरात लवकर, एक तर खिच्यातनं पैसे संपाय चालले असं काय नाही रे, बस आपलं चॅनल पटापट मॉनिटाईज करून घ्यायचा प्रयत्न करतोय मी, आणि तुमच्या सपोर्टशिवाय हे होणारच नाही. सो आज लास्ट व्हिडिओ बघत राहा आणि हा आजचा birthday चा व्हिडिओ तुम्हाला दाखवायचा मी प्रयत्न करतो. सो I hope हा व्हिडिओ आवडेल तर तुम्हाला बाहेरचा दाखवायचा प्रयत्न करतो. ठीक आहे.
नदीवर जाऊ थोडा फ्री टाइम, नदीवर जाऊ थोडं.
हा नदीवर जाऊ ना. आहेत का म्हशी? आहेत, आला आहे.
भेटते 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 संग आहे ती.
हा
येऊ येऊ बहिणीचा नवराच कुठं आलाय अजून? तो आलेलोच नाही.
अरे वा, birthday बॉय.
बहिणीचा नवरा आलेलोच नाही. <laughs>
<laughs>
कोण नाही अं, जावायला ते कुठे गेले?
बाहेर होते ना.
तर त्यांना पण बोलवा ना.
ए पोरी, काय ग करत हिंडस तू? ए पोरी, काय करस? चल ना, मला जायचं आहे. चल लवकर, मासा धराय ओला जाऊ.
ते नाही जवळ.
नाही नाही, जवळ आहे मस्त. नर जायचं आहे ना? हा.
बारक्याने.
<laughs> नको आता, नको आता, माझी हालत खराब झाली. आता मला इथून कधी पलवत असं झालाय. झोप लागली, दुसरं काय नाही. असं झालंय आता, झोपा लागलाय झोपा. बड्डेचा केक खाला ना, गोड गोड खाला ना. ऐक ना, आम्ही निघू आम्ही पण. ए अमोस, चल निघूया.